बघायला गेलं तर एक प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो, तो म्हणजे आपण खसखस दुकानातून विकत घेतो पण ती पिकवायला परवानगी नसते. अनेकांना या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. दिवाळी सणात तर खसखशीला फार महत्त्व असतं, तेव्हा ती भलतीच महागही असते. पण स्वयंपाकात वापरले जाणारे खसखस तुमच्या आमच्यासारख्या साधारण शेतकऱ्याला महाराष्ट्रात पिकवता का येत नाही? आणि जर का पिकवायचे असेलच तर त्यासाठी काय करावं लागतं तेच पाहूयात आजच्या TOD विशेषमध्ये. खसखस पिकवायला बंदी आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या झाडापासून अफू बनवला जातो त्याच झाडापासून खसखस बनवली जाते. त्यामुळं महाराष्ट्रात afuchi sheti बेकायदेशीर आहे. मात्र अफू पिकवणं संपूर्ण भारतात बेकायदेशीर नाहीये. औषध उद्योगासाठी अफूची कायदेशीर लागवड भारताच्या निवडक भागात केली जाते. शिवाय या उद्देशासाठी अफूची लागवड करणारा भारत जगातील सर्वात मोठा उत्पादक देश आहे. संयुक्त राष्ट्रसंघानं वैद्यकीय वापरासाठी अफूची कायदेशीर लागवड करण्यास परवानगी दिलेल्या बारा देशांपैकी भारत एक आहे. भारतात अफूची कायदेशीर लागवड प्रामुख्यानं मध्य प्रदेश, राजस्थान आणि उत्तर प्रदेशात केली जाते. म्हणजे पीक म्हणून खसखस पेरता येते, त्यासाठी आधी नोंद करावी लागते आणि आलेलं सर्व उत्पादन शासन खरेदी करतं. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे अफू पिकवण्याचं लायसन्स नेमकं देतं कोण? अफू लागवडीचा परवाना अर्थ मंत्रालय जारी करतं. ठराविक ठिकाणीच लागवडीसाठी परवाना दिला जातो. त्याचबरोबर तुम्ही किती क्षेत्रावर शेती करू शकता हेही आधीच ठरवलं जातं. अंमली पदार्थ विभागाच्या अनेक संस्था अफूवर संशोधन करतात, तिथून अफू लागवडीसाठी बियाणं मिळवतात. भारतात जवाहर अफू सोळा, जवाहर अफू पाचशे एकोणचाळीस आणि जवाहर अफू पाचशे चाळीस या जाती खूप लोकप्रिय आहेत. तर प्रति हेक्टर सात ते आठ किलो बियाणं या लागवडीसाठी लागतात. पण एक गोष्ट परत लक्षात असू देणं गरजेचं आहे, ती म्हणजे तुम्हाला कुठूनही अफूच्या बिया मिळाल्या तरी तुम्ही त्या शेतात लावू शकत नाही, कारण परवानगीशिवाय अफूची एकही रोप उगवल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं. अफूच्या कायदेशीर शेतीतून शेतकऱ्याला जास्त नफा मिळत नाही, मात्र त्याचवेळी जर काळ्या बाजारात माल विकला तर त्याला भरमसाठ पैसा मिळतो, म्हणून तो बेकायदेशीर अफूची लागवड करतो आणि त्यामुळंच त्याच्यावर कायदेशीर कारवाई देखील होते. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Times of Democracy T O D Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडल्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.